पावसाळ्यातला गारवा, पाऊस पाऊस हे संपून अचानक सूर्याची किरणं तीक्ष्ण आणि प्रखर व्हायला लागतात. पण रात्र मात्र शीतल, मोठा चंद्र असणारी, चांदण्या असणारी अशी असते. असा हा शरद ऋतू. आज आपण शरद ऋतुचर्या बघणार आहोत. पाऊस, त्यातला गारवा याची शरीराला सवय होत असते तोवरच अचानक सूर्य तीव्र व्हायला लागतो. सूर्याची किरणं प्रखर व्हायला लागतात आणि शरद ऋतू सुरू होतो. ज्याला आपण ऑक्टोबर हीट म्हणतो तोच हा शरद ऋतू. या ऋतूमध्ये जास्ती आजार का बरं होतात? आपण बघितलं की वर्षा ऋतूमध्ये पित्ताचा संचय होतो. शरद ऋतूमध्ये सूर्याची तीव्रता, प्रखरता वाढते. यामुळे हा संचित झालेला पित्त त्याचा प्रकोप होतो. हे प्रकोपित झालेलं पित्त मग रक्ताला दूषित करतं. दुष्यती इति दोषः अशी दोषाची व्याख्या केलेली आहे. म्हणजे वात, पित्त, कफ हे जे दोष आहेत ते जर दूषित झाले किंवा जर प्रकोपित झाले तर ते धातू मलांनासुद्धा प्रकोपित किंवा दूषित करतात. याचप्रमाणे या काळात प्रकोपित झालेलं पित्त मग रक्ताला दूषित करतं. पित्तप्रकोप आणि रक्त दूषित झाल्यामुळे त्वचेचे अनेक आजार आपल्याला बघायला मिळतात. त्वचेची आग होणं, एक्झिमा, त्वचेवर चकंदळं ज्याला म्हणतात ते उठणं, ॲलर्जी असे अनेक आजार दिसतात. तसंच केस पांढरे होणं, केस गळणं, कोंडा होणं यासारखे आजारसुद्धा याच कारणामुळे होतात. याच्या जोडीला जिथे जिथे आग असं लक्षण दिसतं तिथे हे पित्त आणि रक्त दूषित झालेलं असतं. म्हणजे पोटात आग होणं, तोंडातनं आंबट पाणी येणं, तोंड येणं, डोळ्याची आग होणं, लघवीची आग होणं ज्याला आपण उन्हाळे लागणं म्हणतो, तसंच शौचावाटे रक्त पडणं, अति उन्हामुळे चक्कर येणं, खूप घाम येणं असे आजार आपल्याला या ऋतूमध्ये दिसतात. याच्याचबरोबर मासिक पाळीमध्ये सुद्धा स्त्राव जास्ती होणं किंवा जास्ती दिवस स्त्राव होणं हे लक्षण, असे अनेक आजार आपल्याला शरद ऋतूमध्ये बघायला मिळतात. यासाठी शरद ऋतुचर्या अतिशय महत्त्वाची आहे. तुळशीचं बी, सब्जाचं बी हे सुद्धा या दिवसात घेतलं असता पित्तशमन होतं.
आपण बघितलं या ऋतूमध्ये पित्त रक्तदुष्टीमुळे आजार होतात. यासाठी सकाळी अनशापोटी अर्धा चमचा हिरडा किंवा हरितकी चूर्ण हे मध आणि खडीसाखरेबरोबर घ्यावं. हे शरद ऋतूमधलं उत्तम टॉनिक आहे. तसंच आवळा कँडी, आवळा सरबत याचा वापरही ठेवावा. याबरोबरच जर काही लक्षणं दिसली, काही विकार दिसले तर कामदुधा, आरोग्यवर्धिनी, गंधक रसायन, परिपाठादी काढा, सारिवाद्यासव अशी जी पित्तशामक औषधं आहेत ती वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावी. आपण जर ऋतुचर्येचे काही साधे सोपे नियम पाळले तर या काळात सुद्धा असणाऱ्या मध्यम बलाचा आपल्याला फायदा मिळतो आणि यातले बरेचसे आजार आपण बऱ्याच प्रमाणात टाळू शकतो. तर आता आपण जाणून घेऊयात कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी किंवा कुठले महत्त्वाचे नियम या काळात आपण पाळले पाहिजेत. या दिवसात आपला आहार कसा हवा? तर या दिवसात नैसर्गिकरित्या जे शीत आहेत म्हणजे शहाळ्याचं पाणी आहे किंवा काकडी, काकडीचा रस असे जे नैसर्गिकरित्या आपल्याला थंडावा देतात असे पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत. त्याच्याच जोडीला लघु म्हणजे पचायला हलका, कारण ह्या काळात अग्नी मंद आहे पण पित्ताचा प्रकोप आहे, त्यामुळे लघु आहार घ्यायला पाहिजे. आणि रसांमध्ये षड्रसांचा आहार घ्यावा असं आयुर्वेद नेहमीच सांगतं, पण कुठला दोष प्रकोपित झाला आहे याचा विचार करून मधुर, गोड, तुरट आणि कडू या रसांचं या दिवसात सेवन केलं पाहिजे. ह्या रस असणारे आहार आपण घेतला पाहिजे. शरद ऋतूमध्ये आहार हा लघु असायला हवा, त्याचबरोबर अगदी पोटभर असं जेवू नये. तसंच ह्या दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सरबतं अगदी आवर्जून घ्यावीत, ज्याच्यामध्ये आवळ्याचं सरबत, खजुराचं सरबत, मनुकाचं सरबत अशी जी सरबतं जी नैसर्गिकरित्या थंड आहेत ही सरबतं आवर्जून घ्यावीत. तसंच माठाचं पाणी, वाळा घातलेलं पाणी हे पण या दिवसात खूप लाभदायी ठरतं. शरद ऋतूमध्ये दिवास्वाप किंवा दिवसा झोपणं हे वर्ज्य सांगितलेलं आहे. रात्रीसुद्धा लवकर झोपावं, पण शरद ऋतूमधली रात्र ही चांदणं असणारी, चंद्र प्रकाशित असणारी अशी असते. आपली कोजागिरी पौर्णिमा या शरद ऋतूमध्येच येते, तर चंद्राच्या चांदण्यात रात्री फेरफटका मारावा आणि मग झोपावं. यामुळे मनही प्रसन्न होतं आणि दिवसभर तापलेल्या शरीराला थंडावा मिळतो.
तसंच शरद ऋतूमध्ये उन्हाची किरणं प्रखर आणि तीव्र असल्यामुळे दिवसा कारण असल्याशिवाय उन्हात फिरू नये. उन्हात फिरायचं असल्यास टोपी, स्टोल, गॉगल असं सगळं घालून व्यवस्थित आपलं आच्छादन करून मग बाहेर पडावं. या दिवसात कोणतं पाणी प्यावं? आयुर्वेदानुसार हंसोदक म्हणजेच ज्याच्यामध्ये सकाळी सूर्याची किरणं आणि रात्री चंद्राची किरणं पडली आहेत हे पाणी सर्वश्रेष्ठ सांगितलेलं आहे. पण आपल्याला हे पाणी पिणं काही शक्य नाही, त्यामुळे आपण चांदीच्या भांड्यात रात्रभर चंद्राच्या प्रकाशात पाणी ठेवून ते सकाळी पिऊ शकतो. या ऋतूमध्ये कोणतं पंचकर्म करावं? पित्तप्रकोप असल्यामुळे विरेचन आणि रक्तमोक्षण ही पंचकर्म या ऋतूमध्ये महत्त्वाची आहेत. स्नेहन स्वेदनपूर्वक केलेल्या विरेचनामुळे चांगलं पित्तशोधन होतं. तसंच जलौका लावून रक्तमोक्षणही केलं जातं. या दोन्हीमुळे पित्तशोधन होऊन आपल्याला पित्तामुळे होणारे आजार पुढे जाऊन गंभीर स्वरूप धारण करत नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी या ऋतूमध्ये ब्लड डोनेशन केलं असतासुद्धा हाच फायदा आपल्याला मिळतो. काही वेळेस असा प्रश्न पडतो की आपण दिनचर्या फॉलो करतो तर मग आजार का होतात आणि दिनचर्या आणि ऋतुचर्या वेगळी का आहे? आपण मगाशी बघितलं तसं वर्षामध्ये सहा ऋतू येतात आणि या प्रत्येक ऋतूमध्ये वात, पित्त, कफ यापैकी एका दोषाचा संचय, एका दोषाचा प्रकोप आणि एका दोषाचं शमन असं होत असतं. हे नैसर्गिकरित्याच होत असतं. पण आपण त्या त्या ऋतूनुसार जर आहारविहार ठेवले नाहीत तर ह्या दोषांचा संचय किंवा प्रकोप हा जास्ती प्रमाणात होतो आणि मग त्यामुळे दिनचर्या पाळूनसुद्धा आपल्याला आजार झालेले दिसतात. याचसाठी दिनचर्येच्या बरोबरीने त्या त्या ऋतूनुसार पाळायची ऋतुचर्याही तेवढीच महत्त्वाची आहे.
आयुर्वेद फॉलो करा आणि निरोगी रहा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी मनोधारा चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.